मराठ्यांच्या एकजुटीचा, मनोज जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा. एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आपल्या हक्काचं.
नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा.
कांगुरमलनाथ महाराज की जय.
मराठ्यांच्या एकजुटीचा, मनोज जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा. आपण यापूर्वी केलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल, हा आपण जो विजय उत्सव साजरा करत आहोत हा का आणि या ब्राह्मणघर गावामध्ये का, याचं मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो की 1956 साली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्या वेळेला पेटली त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई हे होते आणि मोरारजी देसाईंनी सांगितलं की मुंबई ही महाराष्ट्राची नाही तर मुंबई ही आम्ही गुजरातला जोडणार. त्यावेळेला आमचे क्रांतिसिंह नाना पाटील, या क्रांतिसिंह नाना पाटलांनी लोणावळ्याला सभा घेतली आणि सांगितलं की जर तुम्ही मुंबई गुजरातला जोडणार असाल तर खंडाळ्याच्या घाटातून झालेला पाणी पुरवठा हा खंडाळ्याच्या घाटात आम्ही पाण्याचे पाईप फोडल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या महाराष्ट्रातून जो पाणी पुरवठा झालेला आहे तो मुंबईचा बंद करू आणि जर गुजरातला मुंबई जोडायची असेल तर गुजरातवरून मुंबईला पाणी पुरवठा करा. आणि दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यावा लागला, मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे. आणि त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राचा लढ्याचा विजय झाला. त्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये आपल्या ब्राह्मणघर गावच्या प्रत्येकाच्या तीन तीन तुकड्या गेलेल्या होत्या, तीन तीन तुकड्या केलेल्या होत्या. आमच्या घरी काही फोटो होते राजवाड्यासमोर त्या मिरवणुका वगैरे निघालेल्या. आपल्या गावची सगळी जुनी मंडळी जी होती, कॉम्रेड गुलाबराव धुमाळ, हे आमचे वडील, या अशी काही जुनी मंडळी जी होती त्यांच्या नेतृत्वाखाली तो लढा सुरू झाला होता आणि आपल्या गावच्या तीन तुकड्या येरवडा जेलमध्ये त्यावेळेला होत्या. सांगण्याचं तात्पर्य काय की ब्राह्मणघरची आपण हा विजय महोत्सव का साजरा करतोय? या ब्राह्मणघरचं या सामाजिक चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे आणि या योगदानाची आपल्याला आठवण असली पाहिजे. तर आपण पुढे भविष्यात सुद्धा अशा गोष्टी जर झाल्या तर त्याच्यामध्ये आपण किती सहभाग घ्यायचा हे सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून आता हा जो संघर्ष चालू होता तो बरेच दिवस चालू होता. आतापर्यंत काय करायचे, राजकीय लोक त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करायचे. कुठल्याही आंदोलनाचा राजकीय लोक फायदा घ्यायचा प्रयत्न करायचे, पण एकच माणूस असा महाराष्ट्रामध्ये निघाला की त्याने आपल्या संसारावरती तुळशीपत्र ठेवून आपली स्वतःची जमीन विकून मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून पुढं आला. त्याचं नाव मनोज जरांगे पाटील. त्यांचं नाव आहे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा लढा एवढा प्रचंड सुरू झाला. आता मला सांगा, अंतरवली सराटीमधून ज्या वेळेला तो मोर्चा निघाला त्यावेळेला गावगावच्या लोकांनी 3-3 लाख लोकांचं जेवण, महिलांनी भाकरी अशा टोपले टोपलं भाकरी टाकून चपात्या बनवून आणि जवळजवळ 3-3 लाख लोकांची सोय एका एका ठिकाणी त्या लोकांची केली. सोपी गोष्ट नाही ती. आणि हे एवढं आंदोलन करत असताना अनेक लोकांना त्याच्यामध्ये हुतात्मा पत्करावलं. या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून पहिला बळी जर कोण गेला असेल तर माथाडी कामगार युनियनचे नेते आपले कॉम्रेड अण्णासाहेब पाटील यांचा पहिला बळी गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर जवळजवळ मला वाटतं 150 लोकांनी आत्महत्या केल्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून. आणि हे जे त्यांचं काही योगदान आहे, हे योगदान आज त्यांनी जे काही योगदान केलेलं आहे किंवा त्यांनी आपल्या मराठी समाजाला न्याय मिळावा म्हणून त्यांनी आत्महत्या केल्या किंवा चळवळीमध्ये सहभाग गेले, काहींनी तुरुंगवास भोगला, तर त्याचं एक कुठेतरी निश्चित आपल्याला आज हे फळ मिळालेलं आहे आणि मराठ्यांचा सर्व बाजूने आज विजय झालेला आहे. आणि म्हणून आपण हा इथं आपल्या गावामध्ये हा विजय महोत्सव साजरा करतोय. तर आता सर्वांनी एक घोषणा द्यायची आणि घोषणा झाल्यानंतर आपल्या ढोलाच्या ह्याच्या गजरामध्ये आपण हा विजय महोत्सव साजरा करणार आहोत. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील यांचा
मराठा, लाख मराठा, विजय असो.